महाराष्ट्राच्या एकोणतीस राज्यामध्ये लोकशाहीचा उत्सव आहे तो मतदानाचा हक्क अनेक आपल्याला तरुण पिढीने बजावलेला बघायला मिळतोय. त्या अनुषंगाने आपण ठाणे शहरामध्ये आहोत. माजी महापौर मीनाक्षीताई शिंदे माझ्याशी जोडलेले आहेत. ताई, आपण सुद्धा मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आपण प्रत्येक ठिकाणी आपण बूथवर आपण भेट दिलेली आहे. कशा प्रकारे प्रक्रिया सुरू आहे?
मला असं वाटतं की अ, मतदानाचा हक्क बजावण्यासाठी प्रत्येक नागरिक हा स्वतःहून उतरलेला आहे आणि खूप मोठ्या संख्येने लोक मतदान करण्यासाठी घराच्या बाहेर पडलेले आहे. लोकशाहीचा हा उत्सव खूप चांगल्या प्रकारे पार पडतोय असं दिसतंय मला.
ताई, काय वाटतंय की दोन दिवसापूर्वी आरोप प्रत्यारोपाच्या फेऱ्या राजकारणात होत असतात, पण ज्या पद्धतीनं जे घडत होतं ह्यावर काय आपली प्रतिक्रिया?
अ, मला असं वाटतं की हे बघा, वैचारिक मतभेद असावे, पण खालच्या पातळीला जाऊन टीका करणं किंवा काय आरोप प्रत्यारोप करणं, कारण कामाची उंची माझी जी आहे ती कोणालाच गाठता येणं शक्य नाही आणि त्याच्यामुळे निवडणुका जिंकण्यासाठी असा केविलवाणा प्रयत्न बरेचसे अपक्ष उमेदवार करत असतात आणि त्याच्याकडे आम्ही फारसं लक्ष देत नाही.
आगरी बांधवांनी सुद्धा विरोधाची भूमिका बजावली होती.
मला असं वाटतं की मॉर्फ केलेले व्हिडिओज किंवा ऑडिओज वापरून अशा प्रकारे कोणाची तरी चारित्र्य मलिन करण्याचा प्रयत्न जर विरोधक करत असतील तर मला असं वाटतं आगरी बांधवच त्यांना योग्य ते उत्तर टायमावर देतील.
आपण बघितलं तेव्हा माजी महापौर मीनाक्षी शिंदेनी यावेळी केलेल्या आरोपाचं कुठेतरी आपणाला खंडन केलेलं बघायला मिळतोय. कॅमेरामॅन तन्मय पाटील, रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.